ज्येष्ठ विधितज्ञ ujwal nikam यांनी राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणावर मोठं भाष्य केलेले आहे. यावेळी ते म्हणाले, sharad pawar गटाने निवडणूक आयोगाच्या निर्णयाला कुठलेही आव्हान दिलेलं नाही. sharad pawar गटाने या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात जाऊन निवडणूक आयोगाच्या निर्णयावर स्थगिती देण्याची मागणी केली असती आणि न्यायालयाने स्थगिती दिली असती तर विधानसभा अध्यक्षांकडून वेगळा निकाल आला असता. माझ्या माहितीप्रमाणे sharad pawar गटाने कुठेही याचिका दाखल केलेली नाही. निवडणूक आयोगाने म्हटलं आहे की दोन्ही गटांनी पक्षाच्या घटनेचा भंग केला आहे, त्यामुळे आम्ही घटना विचारात घेतली नाही. माझ्या मते सकृतदर्शनी हा निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे, परंतु शरद पवारांनी किंवा त्यांच्या गटातील नेत्यांनी आजपर्यंत या निर्णयाला आव्हान दिलेलं नाही. sharad pawar गट सर्वोच्च न्यायालयात गेला असता आणि न्यायालयाने आयोगाच्या निर्णयावर स्थगिती दिली असती तर आजची परिस्थिती वेगळी असती. माझ्या मते sharad pawar गटाने ती एक गोष्ट करायला हवी होती, ती न केल्यामुळे विधानसभा अध्यक्ष आता निवडणूक आयोगाचा निर्णय पायाभूत मानतील. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी मागे जी भूमिका घेतली, शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी जी भूमिका घेतली तशीच भूमिका ते आत्ताही घेतील अशी शंका जी आहे ती ujwal nikam यांनी व्यक्त केलेली होती आणि तीच शंका जी आहे ती आपल्याला खरी ठरलेली दिसून येत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.